मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेमध्ये खूपच रंजक वळण आले आहे. घरात जेव्हापासून जीवा आणि काव्याचा अफेअर असल्याचं समजलं आहे तेव्हापासून नंदिनी आणि पार्थला जबरदस्त शॉक बसला आहे. तर मित्रांनो, नंदिनी तर आता घर सोडून जाते. पार्थ सुद्धा काव्यासाठी जे बनवून आणलेलं असतं लॉकेट काव्यार्थ नावाचं ते मोडून टाकतो आणि म्हणतो की यापुढे मी कधीच प्रेमात पडणार नाही. पार्थच्या अशा वागण्याने काव्य मात्र खूप दुःखी होते. ती त्याला खूप समजवण्याचा प्रयत्नही करते पण तो ऐकत नाही. आणि हे तमाशा चालू असताना मात्र वसुआत्या आणि रम रम्याचा हेतू मात्र पूर्ण झालेला असतो. मित्रांनो, आता रूममध्ये पार्थने स्वतःला लॉक केलेलं असतं, त्यामुळे रम्या जीवावर खूप जोरात चिडते आणि नंदिनीच्या घरी तिचे वडील तिला म्हणतात की बाळा, तू एकटी नाहीयेस, मी तुझ्यासोबत कायमच असणार आहे आणि मी काव्याला कधीच माफ करणार नाही. पण मित्रांनो, आता रम्या आणि पार्थ एकमेकांसोबत कारमध्ये कुठेतरी जात असतात. ती त्याचं सांत्वन करत असते. ती म्हणते की तुला काहीही तुझ्या मनात असेल तर तू माझ्याशी शेअर करत जा, मी तुझी मैत्रीण आहे, असंही ती पार्थला सांगते. तेव्हा पार्थ तिला पटकन विचारतो की रम्या, तुझं अजूनही माझ्यावर प्रेम आहे का? या प्रश्नाने मात्र रम्या शॉक होते. आता काही दिवसांपूर्वीच गुरुजी देशमुखांनी घरी आल्यावर एक भाकीत केलं होतं की पार्थ आणि रम्या दोघांचंही लग्न होणार आहे, मांडवात उभेही राहणार, त्यामुळे आता या लोक दोघांची गाडी लग्नापर्यंत नक्कीच जाईल असं दिसत आहे. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.